परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 14 मार्च. परमार्थाचे श्रवण. प्रपंच म्हणजे परमार्थाची प्रयोगशाळा असे म्हटले जाते. परमार्थात जे ऐकले, अंतःकरणात ठसवले, ते प्रत्यक्ष जीवनात उतरवण्याच्या क्षमतेमध्ये जशी जशी वाढ होईल तशी तशी परमार्थात प्रगती होत जाते. सद्गुरूंकडून आपण परमार्थ श्रवण करतो, त्यात निष्काम भावाने कर्म करावे, कर्म करताना अहम कर्तृत्वाचा अभिमान आणि फलभोक्तृत्वाची इच्छा टाळावी असे ऐकलेले असते. परंतु हे जमण्यासाठी तसेच आपण आत्मरूप आहोत, देह मनबुद्धीच्या पलीकडील आत्मा आहोत याचे भान राहण्यासाठी सद्गुरूंनी दिलेली साधना दृढ विश्वासाने करायला लागते. ज्ञानाच्या लक्षणांचा अभ्यास, त्यांची जोपासना करायला लागते. अमानित्वम, अदंभित्वम, अहिंसा, क्षांतिः, आचार्योपासनम, आर्जवम इत्यादी ती लक्षणे आहेत. शब्दांनी काही गोष्टी कळल्यासारख्या वाटतात, पण त्या व्यवहारात उतरवणे सोपे नाही. आपण जे भोजन करतो ते सगळेच्या सगळे आपल्याला पचते असे नाही. श्रवणाचेही तसेच आहे. परमार्थामध्ये ऐकलेल्या सर्व गोष्टी एकदम पचनी पडत नाहीत. इंद्रियांना तसे वळण लागेल असे संभवत नाही. साधक आपल्या कर्माने घडत असतो. श्रवण करताना देखील त्याची एक मानसिकता असते. ज्याच्या त्याच्या प्रकृतीप्रमाणेच श्रवणाचे आकलन होत असते. जसे सभोवताली पाहताना अनेकविध गोष्टी पाहिल्या जातात, पण त्यातील काही गोष्टीच डोळ्यावाटे मनात उतरतात, अंतःकरणावर त्यांचा ठसा उमटतो. तसेच ऐकलेल्या अनेक गोष्टींपैकी स्वभाव वैशिष्ट्याप्रमाणे काहीच गोष्टी आतपर्यंत पोहोचतात, त्यांचे चिंतन होते, त्याप्रमाणे आचरणाचा काहीबाही प्रयत्न केला जातो.
जशी ज्याची शक्ती बुद्धी असेल त्यानुसार व्यवहारात ती वापरली जाते. एखादा सावध साक्षेपी साधक इतके नीट श्रवण करतो की त्याला ते लगेच आत्मसात होते व त्याच्या आचरणातून ते दिसते. अशा वेळेस तो वेगाने पुढे गेलेला दिसतो. एखाद्याला मात्र तीच तीच गोष्ट बरेच वेळा सांगावी लागते, तरी त्याला ते लवकर कळत नाही. न कळल्याने त्याचा प्रयत्न धडपडल्यासारखा असतो. मग त्याच्या हातून चुका होतात, तो दमून जातो, थकतो. त्याला वाटते, कोण बरे मला हे नीट समजावून देईल, माझी मनस्थिती समजून घेईल. अशा वेळेस सद्गुरू त्याला आधार देतात, मार्गदर्शन करतात, त्याच्या अंतःकरणातील सल काढून टाकण्याचे काम करतात. ज्ञानोबा म्हणतात, विसर विजती सले सलती तिथे. रामकृष्ण परमहंस म्हणत असत की तुम्ही 99 गोष्टी बरोबर केल्यात आणि एक गोष्ट चुकली तर लोक तुम्हाला एका चुकीच्या गोष्टीसाठी धारेवर धरतात. भगवंत तसेच सद्गुरू मात्र तुमची एखादी गोष्ट बरोबर असली आणि 99 गोष्टी चुकीच्या असल्या तरी त्या एका गोष्टीसाठी तुम्हाला जवळ करतात. त्यांच्या सान्निध्यातून, त्यांच्याकडून घडलेल्या श्रवणातून हळूहळू साधकाचा साधनेचा मार्ग प्रशस्त होत असतो. श्रवणाने साधक घडत असतो. ही क्रमाक्रमाने घडणारी प्रक्रिया आहे. स्वामी माधवनाथ म्हणत असत की बनत बनत बन जावे. ध्यान करा, naam घ्या, चांगली कर्मे करा, सद्ग्रंथांचे वाचन, मनन, चिंतन करा आणि हे सर्व समजून करा. ही कोणतीही कवायत नाही. अंतःकरणाने अतिशय निर्मळ, नितळ असे होऊन केलेले श्रवण हे नक्कीच देह, मन, बुद्धीच्या द्वारा व्यवहारात उतरेल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.